कृष्ण हरी. आपल्या चॅनलच्या माध्यमातून समस्त भारतवर्षाच्या वैष्णव आणि वारकरी संप्रदायाच्या सर्व अनुयायांना आज आपण आहोत वाखरी या ठिकाणी माऊलींच्या रिंगण सोहळ्याच्या स्थळी. ही वारकरी संप्रदायाच्या पालखी सोहळ्याची अनंत काळाची परंपरा आहे. याचा जर इतिहास तुम्ही उलगडला, अभ्यासला तर वारकरी संप्रदायाचे वैष्णव जर मुख्य प्रमुख कोण असतील तर आदिनाथ भगवान शंकर आहे. आणि ही आदिनाथ भगवान शंकरापासून अव्याहत आलेली परंपरा ज्ञानोबारायांनंतर मिळविली मांदे वैष्णवांची सर्व धर्म संप्रदायांना एकत्र करून माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली. आणि त्यानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव सद्गुरू नारायण महाराज व त्यानंतर हैबत बाबांनी हा पालखी सोहळा प्रारंभ केला. मी अखिल भारतीय कुंभमेळा परिषदेचा राष्ट्रीय प्रवक्ता आणि इंटरनॅशनल श्रीमद भागवत कथा एवं रामकथा प्रवक्ता, अनेक कमीत कमी माझ्या आयुष्यातली 25वी वारी आहे. वारीचा अनुभव घेत असताना या वारीचं एक वैशिष्ट्य असं आहे, इथं जात, धर्म, वर्ण, पंथ कुठलाही उल्लेख केला जात नाही. इथं केवळ आणि केवळ मानवतेचा संदेश दिला जातो. इथे केवळ आणि केवळ विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म याचा संदेश समाजापर्यंत दिला जातो. आणि जगाच्या पाठीवर एकमेव वारी ही अशी एक परंपरा आहे की जिथे कुठल्याही सुखसुविधेचा विचार न करता, इथे व्यवस्थेचा विचार न करता केवळ भगवत भक्तीची अवस्था काय होते याचा विचार केला जाणारी ही वारी आहे. आणि वारंवार, वारी शब्दाचा अर्थ होतो वारंवार केली जाते, तिला वारी म्हणतात. आणि या वारीच्या रस्त्याने मार्गक्रमण करत असताना अनेक सिद्ध संत महापुरुष ज्या मार्गाने मार्गक्रमण होतात त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जाणे म्हणजे जे तेनेचे पंथी चालू जाता, म्हणजे संतांच्या मार्गावर मार्गक्रमण केल्यानंतर आपल्या जीवनाला कोठेही आडी अडचण येणार नाही, हा आमचा दृढ विश्वास आहे. आणि या मार्गावर प्रक्रमण करत असताना आत्मिक सुखाची अनुभूती येते. लौकिक सुखाला इथे येणारा वर्ग फार कमी आहे, पण आत्मिक सुखाची अनुभूती प्राप्त करणारा इथे हजारो वारकरी आहेत. आणि इथे तमाम आपण दर्शन करत आहात आपल्या चॅनलच्या माध्यमातून या अथांग जन समुदायाचं. इथला प्रत्येक वारकरी आत्मसुखाची एक आस घेऊन पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहे. अलौकिक जगाच्या पाठीवर पुरुष रूप घेऊन स्त्रीत्वाचा अर्थात माऊली संज्ञा घेणारी एकमेव तत्व म्हणजे ज्ञानोबाराय आहेत. ती म्हणजे माझी ज्ञानाची माऊली आहे, अनाथाची माय आहे, साधकाचा मायबाप आहे. असे ज्ञानेश्वर माऊलींच्या या वाखरीच्या रिंगणस्थळी आपण सर्वांना दर्शन देत आहात. इथून सर्वांना माझा रामकृष्ण हरी.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज, बोलो रे भाई सब संतन की, भारत माता की.
महाराज